नमस्कार संदीप भाऊ, आपले कडलक सर आणि अरुण मोरे साहेब, आपण सर्वजण आलात आणि एक समाजाची आणि एक जे काही चाललंय लेण्याद्रीमध्ये आणि गोळेगावमध्ये याच्याबद्दल तुम्ही एक जी काही मुलाखत किंवा जे काही झालं त्याला उत्तर घेण्यासाठी आज समजा लेण्याद्रीमध्ये आलात, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं पहिलं आभार मानतो. आता इथं जो विषय चालला होता की विकास कामांचा ठाकरवाडी करता ठाकरवाडी करता घरकुलं मंजूर झाली जवळजवळ दहा, आपण आल्यापासूनच चांगली घरकुलांची कामं चालू आहेत. त्याच्यानंतर लेण्याद्री फाटा ते बेळाळीचा पूल पंचवीस लाखाचं रस्त्याचं काम चालू आहे, पन्नास लाखाचं रस्त्याचं काम आता मंजुरीवरती आहे. आपण त्याचा अजून काही एस्टिमेट वगैरे प्रशासकीय मान्यता वगैरे ते चाललेलं आहे, म्हणजे इन प्रोसेस कार्यक्रम. त्याच्यानंतर लेण्याद्री रोड ते टोकाची वाडी या रस्त्याला पंचवीस लाख रुपये मंजूर आहेत, त्याचं काम चालू करायचं आहे. आणि त्याच्यानंतर टोकवाडी अंतर्गत कॉन्क्रिटीकरण करणे, ठक्कर बाप्पाचा दहा लाखाचा फंड आहे, त्याचंही काम चालू होणारच आहे. आता शेवटच्या टप्प्यात म्हणजे आमदारकीच्या या शेवटच्या टप्प्यामध्ये वाडीमध्ये जरा जास्त आम्ही लक्ष केंद्रित केलं. जवळजवळ दोन लाखाची स्ट्रीट लाईटची कामं आतापर्यंत वाडीमध्ये झालीत. जेव्हा आम्ही निवडून आलो त्यावेळेस ठाकरवाडी पूर्ण ठाकरवाडी ब्लॅकआउट असायचा, पूर्ण अंधार असायचा. आता पहिल्यांदा ठाकरवाडी पूर्णपणे उजेडात आलेली आहे. म्हणजे अशी जी कामं आहेत ती होत आलेली आहेत आणि अजूनही बरीचशी मंजुरीवरती आहे. दोन कोटीचं आपलं जलजीवन मिशनचं पाण्याचं पाणी पुरवठ्याचं काम चालू आहे. पुन्हा वाढीवचं एक कोटीचं आपण आता मागणी केलेली आहे वाढीवचं, त्यालाही मंजुरी मिळेल. ज्यावेळी वाडीला पाणीच नव्हतं त्यावेळेस धर्मादाय म्हणून इथं लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट होतं, नदीवरून त्यांची पाच इंची सहा इंची लाईन होती. वाडीला पाणीच नव्हतं त्यावेळी ठाकर समाजाला त्या त्या वस्त्यांना थोडं थोडं पाण्याचं वितरण करायचं धर्मादाय काम हे ट्रस्टी करायला पाहिजे होते, ते केलं नाही. दोन हजार एक ते पाच तत्कालीन जे सरपंच होते लोखंडे म्हणून, त्यांनी धर्मादाय आयुक्तांना तक्रार केल्यामुळं दोन इंची लाईन टोकवाडी या फक्त तिथपर्यंत नेली, चार दिवस पाणी चाललं ते बंद करून टाकलं, म्हणजे पाणी दिलं नाही. त्यानंतर पाणी योजना आली, एक साधारण पन्नास लाखाची पाणी योजना आली, पाणी योजना पूर्ण झाली पण पाणी काही उडालंच नाही. साधारण चौदा दोन हजार चौदाचा विषय, त्यावेळेस तर मी कोण नव्हतोच आणि ठाकरवाडीला पण गोळेगावला पण काही अनभिज्ञ होतो मी थोडक्यात. तर मारुती पारधी जे आता उपोषणाला बसलेत, आपल्या तरुण पोरांना न्याय मिळावा, तेच सहकारी त्यावेळेस माझ्याकडे आले आणि मी ठाकरवाडी करता पिण्याच्या पाण्याकरता उपोषणाला बसलो. आणि आज ठाकर समाज जे काही पाणी पितोय ना, तर ते त्यावेळी आम्ही उपोषण केलं म्हणून आज पाणी मिळतंय. त्यानंतर इथं बसले ठाकर समाज तरुण आहेत, हे सगळे दिसत आहेत, यांचा पोटा पाण्याचा प्रश्न, इथं पालखी वाहतूक चालते. तर या पालखी वाहतुकी करता इथं काही संघटना वगैरे काही नव्हतं. आणि पुरातत्व विभाग यांना धमकी द्यायचा की तुमच्या डोल्या बंद करू आम्ही, पालख्या बंद करू, हे सगळं साफसफाई करून द्या वगैरे वगैरे, कचरा उचलायला सगळ्याला लावायचे. आणि ठाकर समाज पण आपला पाप भिरू त्यांचं ऐकायचा, झाडायचं लो हे सगळं त्यांच्याकडून करून घ्यायचं. म्हणजे एक थोडक्यात गुलामगिरीचा प्रकार होता. तर पुरातत्व विभाग त्यावेळेसचा विषय साधारण दोन हजार बारा तेराचा विषय आपण त्यावेळी ठाकर समाजाला जागृत करून त्यांची आपण डोली वाहतूक संघटना रजिस्टर ट्रस्ट केली.
हे कोण करत होतं?
त्यानंतर आज जे काही पालखी वाहतूक चालू आहे आपली संस्थेच्या माध्यमातून, पालखी मागे शंभर रुपये ते संस्थेकडे ठेवतात. सगळा जो काही आपल्या ठाकर समाजाचा अंत्यविधीचा जो भाग आहे हा सगळा संस्थेतर्फे अंत्यविधी सगळे केले जातात. आपल्या ठाकर समाजाचे काही गोरगरीब समजा उपचाराला पैसे नसतील तर ते आपण संस्थेच्या माध्यमातून करतो. त्याच्यानंतर शिक्षणाला जर काही अडचणी येत असतील आपल्या आदिवासी बांधवांच्या, ते पण आपण संस्थेच्या माध्यमातून आपण ती मदत त्या मुलांना करत असतो. अशा पद्धतीनं ठाकर समाजाची सेवा चांगल्या पद्धतीनं करायचं काम आपण चालू केलेलं असेल, ते चालू आहे आज पण. मग साधारण ह्या पंचवार्षिकला आता मेन विषय हा आहे का रोजीरोटीचा जो भाग आहे आपला पालखी वाहतूक, म्हणजे जो आपल्या उत्पन्नाचा सोर्स आहे ठाकर समाजाचा, देवस्थानच्या माध्यमातून मागणी होते की रोपवे केला जावा लेण्याद्रीला. आता जर ठाकर समाजाची दोनशे मुलांची, म्हणजे प्रत्येक कुटुंबातून एक सद सभासद घेतलेला आहे, दोनशे मुलांची सभासद संख्या असणारी आपली पालखी वाहतूक संघटना आहे. इथं रोपवे झाला तर दोनशे कुटुंब म्हणजे साधारण सरासरी महिन्याला आपली आदिवासी समाजाची लोक पंधरा ते वीस हजार रुपये कमवतात एक एक व्यक्ती. आणि जर रोपवे झाला तर हे पंधरा ते वीस वीस हजार रुपये जे यांचं सगळं कुटुंब चालतंय याच्यावरती घाला घालण्याचं काम ट्रस्टच्या माध्यमातून होतं. म्हणजे ही मागणी केली जाते. आणि मग ज्यावेळेस हा विषय सगळा चालला होता, चर्चेचा मागणी करत होते की रोपवे झाला पाहिजे हे ते, तर ठाकर समाजाला म्हटलं की तुम्ही इथं जवळजवळ पाच सहा ठाकरवाडे आहेत, तुम्ही सगळेजण एकत्र या आणि ठाकर समाजाचा सरपंच करा, एक संघटना म्हणून तुम्ही सर विरोध कराल, पण विरोध हा फक्त संघटनेचा नाही, विरोध हा संपूर्ण गावाचा, तुम्ही सरपंच बना आणि मग तुम्ही विरोध करा तर सगळा विषय व्यवस्थित होईल. ह्या हिशोबाने आपण मार्गदर्शन केल्यानंतर पाच आदिवासी ठाकर, सहावा मी, सर्वसाधारण महिलेला जागा आली, त्याच्यामध्ये आदिवासी ठाकर महिला सरपंच झाली, उपसरपंच मी झालो आणि अशा पद्धतीनं गाव कारभारामध्ये आम्ही आलो. आता राहिला विषय, पिंटू मोदे हे तंटामुक्ती अध्यक्ष केले, उपाध्यक्ष कातकरी समाजाचे आहेत नंदू वाघ म्हणून. तर एक बहुजनांचा गाव गोळेगाव, याच्यामध्ये आदिवासी समाज हा गावकुसाच्या बाहेर फेकला गेलेला समाज, त्यांना काही म्हणजे काही किंमतच नव्हती थोडक्यात गोळेगावामध्ये, आजही नाही. त्या लोकांना मी हाताशी धरून राज्य करते गेलो. जसं बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, <clears throat> शिका, संघटित व्हा <clears throat> आणि संघर्ष करा. त्या हिशोबाने या तिन्ही गोष्टी केल्यात आणि या तीन गोष्टी केल्यानंतर राज्यकर्ते बनवलंय ठाकर समाजाला गोळेगावात आणि लेण्याद्रीमध्ये. या हिशोबाने ही प्रगती आजपर्यंत झालेली. आता राहिला विषय लेण्याद्रीमध्ये जे काही चाललंय, गोळेगावात जे काही चाललंय, या गोष्टींना तुम्ही एक परवाच्या दिवशी मुलाखत घेतली, विविध आरोप झाले माझ्यावरती आणि आरोप झाल्यानंतरच त्या आरोपांना काय उत्तर द्यायचं याकरता आपण आज इथं जमलेलो आहे. त्या पद्धतीनं समाजानं, आमचा समाज लाजरा बुजरा असतो, कधी बोलत नाही, कधी समाजा पुढे येऊन म्हणजे कॅमेरा पुढं तर आज पहिल्यांदा बसले सगळे आणि काय बोलावं हे काही सुचत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे पाप भिरू आणि एकदम गोड स्वभावाची माणसं आहेत आदिवासी समाज. आणि मी माळी समाजाचा आहे. मी मागच्या इलेक्शनला उभा होतो, मला मोजून अकरा मतं पडली होती, <clears throat> गोळेगावातून उभा होतो. आणि ह्या वेळेस मला यांनी मतं पण मागून दिली नाही, मी कुणाला चहा पाजला नाही, काय नाही, मी फक्त फॉर्म भरला. माझा इलेक्शनचा एकूण खर्च आहे पाचशे रुपये. पाचशे रुपयात मी निवडून आलो, गावचा उपसरपंच झालो. आणि त्या दिवसापासून मी माझी शेतीवाडी सगळं पडीक ठेवलं. आजोबांना सांगितलं शेतीवाडी आपल्याला आहे, एखादं एकर घटलं तरी चालन, काय अडचण नाही, पण मला सेवा करायची पाच वर्ष. मी घरदार सगळ्यावरती तुळशीपत्र ठेवून शंभर टक्के समाजाकरता काम करणारा कार्यकर्ता आहे. इथं वैयक्तिक कोणाचा हेवा दावा किंवा कोणाच्या मागे लागायचं असा विषय नाही. तर राहिला विषय याच्यामध्ये काय झालं की या तीन गोष्टी चालू आहेत. काय होतंय, जास्त मोठं मुलाखत होण्यापेक्षा कमी शब्दात बोलतो. तीन विषयांवरती विषय चालू आहे आता. ॲट्रॉसिटीचे आरोप, दुसरा मुद्दा आहे स्वतंत्र गाव, जे अष्टविनायक लेण्याद्री हे गाव स्वतंत्र होते, आणि तिसरा विषय लेण्याद्री देवस्थानचं ट्रस्ट. अशा तीन विषयांवरती आज समजा जे काय आहेत वादंग वाटतात तर ते आज चालू आहेत, जसं त्या मुलाखतींमध्ये बोलले त्या पद्धतीने. ॲट्रॉसिटी हा विषय आरोप झालेत आणि पोलिसांनी गुन्हा दाखल करून घेतलाय, शहानिशा करून माझ्या समोरचे विषय आहेत, मी पाहिले डोळ्यांनी. शहानिशा झाल्याशिवाय कोणताही ॲट्रॉसिटीचा आरोप दाखल झालेला नाही. आजचा जो ॲट्रॉसिटीचा आरोप आहे, तंटामुक्ती अध्यक्षांच्या मुलाला जेवण नाकारलंय, सीसीटीव्ही फुटेजमध्ये सगळं दिसतंय, जातीवाचक बोलले का नाही तो भाग तर गौणच आहे, पण जेवण नाकारलंय हा सगळ्यात मोठा ॲट्रॉसिटीचा पुरावा आहे. त्या हिशोबाने गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्या आरोपातील मुख्य सूत्रधार हा शंकर लक्ष्मण तामाने हे आहेत आणि त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला नाही. सदाशिव शंकर तामाने यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. आणि इथं जे उपोषण आता चालू आहे ते या मागणी करता आहे की आरोप ॲट्रॉसिटीचा मूळ जो आरोपी आहे त्या आरोपीला या गुन्ह्यामध्ये सामील करून घ्यावं आणि त्याला अटक व्हावी याकरता आमरण उपोषण चालू आहे. तर तो त्यांचा वैयक्तिक विषय, ॲट्रॉसिटीचे आरोप आणि ते गुन्हे आहेत ते वैयक्तिक ठाकर समाजात जे आहेत ते त्यांच्या पद्धतीने चालू आहे. दुसरा मुद्दा आहे स्वतंत्र गाव.
हा स्वतंत्र गाव हा आदिवासींचा हक्क आहे. कारण ज्यावेळेस गोळेगाव अस्तित्वात आला एकोणीसशे बासष्ट साली, त्यावेळी अनुसूची पाच ही आदिवासींसाठी असणारी स्पेशल समजा भारतीय संविधानामध्ये बनवलेली, तर ही त्यावेळी पण होती. त्यावेळेस लेण्याद्री आपला गोळेगाव अस्तित्वात येताना त्यावेळेस त्यांनी आदिवासी ठाकर समाजाच्या सहा वाड्या ह्या गोळेगावात राहत आहेत आणि सातवी वाडी ही कातकरी समाजाची गोळेगावात राहती, हे त्यांनी सांगायला पाहिजे होतं, यांनी काही सांगितलेलं नाही. ह्या फक्त वाड्या, गावच्या वाड्या म्हणून आहेत. आणि आज जे काय आहे लेण्याद्री गणपती मंदिर किंवा इथला जो परिसर हा सगळा ठाकर आदिवासी ठाकर समाजाच्या मालकीचा आहे. आता त्या बाजूने जे बसले तुम्ही ती शेटे कुटुंबाची जमीन आहे. ही जमीन शेटे कुटुंबांनी दान धर्म दिलेली आहे आणि ते ट्रस्टी पण आहेत. ती जमीन शेटे कुटुंब आणि आदिवासी ठाकर समाज एवढ्यांच्याच जमिनी आहेत. सर्वे नंबर सत्तावन्न हा ठाकर समाज लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट आहे. वरती आता सातबाऱ्याला सर्वे नंबर अठ्ठावन्न हा लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट दिसतोय. सातबारा पण मी तुम्हाला दाखवू शकतो, आता मोबाईलमध्ये आहे माझ्याकडं, तो दिसतोय. तिथंही ठाकर समाजाचं जर फेरफार काढले, ठाकर समाजाचं तिथं अस्तित्व आहे त्या सातबाऱ्यावरती. आणि त्या सातबाऱ्याला लेण्याद्री देवस्थानच्या ट्रस्टींनी वारस म्हणून लागलेले आहेत. हा, त्याच्यानंतर सर्वे नंबर एकोणसाठ हा आदिवासी ठाकर समाजाचा आहे, म्हणजे ठाकर समाजाच्या इथं जमिनी आहेत. पण
नाही, वारस वारस म्हणून लागले ते कसं काय म्हणजे नेमकी ती गोष्ट?
हा वारस म्हणून मंदिराला वारस लावले, ते आहे देवाचं खिरपाळ. त्या मंदिराचा म्हणजे त्या जमिनीचा उद्देश हा आहे का त्या जमिनीतलं उत्पन्न हे देवाच्या दिवाबत्ती करता वापरायचं. त्यावेळी एकोणीसशे पंचावन्न ट्रस्ट स्थापन झाली. ती ब्राह्मण लोक होती जुन्नरची, त्यांची ती ट्रस्ट होती. त्या लोकांना यांनी समजा मारहाण करून तिथून इथून हुसकून लावलं आणि धर्मादाय आयुक्ताला दाखवलं की इथं काही पूजा अर्चा होत नाही आणि ही पूजा अर्चा करण्याचा अधिकार गावकरी म्हणून आम्हाला मिळावा. आणि मग ते <clears throat> धर्मादाय आयुक्तांनी ट्रस्टला समजा परवानगी दिली. तो ब्राह्मण लोकांच्या ट्रस्टचा जो नंबर आहे, जो आता ए आठशे तेहतीस जो नंबर आहे, तो आता लेण्याद्री देवस्थान ट्रस्टला धर्मादाय आयुक्तांनी दिलं. आणि मग तो दिल्यानंतर ते कोर्टात गेले. कोर्टात जाऊन त्यांनी त्या जागेवरती मंदिरावरती क्लेम केला आणि तो क्लेम केल्यानंतर कोर्टाने आदेश दिला म्हणून यांचं सातबाऱ्याला समजा लेण्याद्री देवस्थान ट्रस्ट म्हणून नाव आलं. तेव्हा एक पार्टी काळे ठाकर, म्हणजे पूर्ण नाव नाही, काळे ठाकर म्हणजे काळे आणि ठाकर जातीचा आहे असा उल्लेख त्या सातबाऱ्यावरती त्यावेळेस होता, फेरफारवरती होता. आणि तोही पार्टी होता ज्यावेळेस या ब्राह्मणांच्या विरोधात यांनी कोर्टात गेले होते, तर तोही पार्टी होता. या सगळ्यांना हटवून तिथे घुसले आणि त्याला अनुसरून मंदिराच्या म्हणजे सातबाऱ्याच्या इतर अधिकारामध्ये वारस म्हणून यांनी नोंद लावली. बरं, त्यांनी केलं करू द्या, ट्रस्टचा विषय काय जास्त महत्वाचा नाहीये, महत्वाचा आहे स्वतंत्र गावाचा विषय.
जर लेण्याद्री आदिवासी लेण्याद्री परिसरामध्ये आदिवासी आहेत तर ट्रस्टमध्ये ट्रस्टी म्हणून आदिवासी ठाकर समाजाला किती प्रतिनिधित्व दिलं? ते दिलंच नाही, आजपर्यंत दिलं नाही. त्याच्यानंतर कामगार आहेत लेण्याद्री देवस्थानचे आता किती अठ्ठावीस का अठरा किती आहेत? अठ्ठावीस आहेत वाटतं.
नाही नाही पस्तीस का चाळीस आहे.
किती आहेत रे कामगार? वीस. वीस कामगार आहेत. तर या वीस कामगारांमध्ये एक आदिवासी ठाकर समाजाचा कर्मचारी आहे, पण त्यालाही काढून टाकण्याच्या मागे लागलेले आहेत आणि गावाच्या बाहेरचे कर्मचारी भरलेले आहेत. म्हणजे हे जे म्हणले ना मुलाखतीमध्ये त्या दिवशी का आम्हाला रोजगार द्यायचा आहे स्थानिकांना, स्थानिकांना रोजगार नाही, बाहेरच्या गावातल्या नागरिकांना यांनी रोजगार दिलेला आहे. आणि ट्रस्टचा विषय हा आदिवासी ठाकर समाजाचा दोन नंबरचा नाही, पार तीन नंबरचा विषय. विषय समजून घ्या, ट्रस्ट वरती आदिवासी समाजाचा क्लेम नाही, क्लेम आहे गोळेगावकरांचा समजा ट्रस्टवरती. आता स्वतंत्र जर गाव झाला तर गोळेगावकरांना असं वाटतं की आदिवासी ठाकर समाज हा ट्रस्टवरती क्लेम करेल, असं त्यांचं म्हणजे गैरसमज आहे. स्वतंत्र गाव झाल्यानंतर समाज जो ठरवील ते होणारच आहे. तर मी गोळेगावकरांना मागेही सांगितलं, आजही तेच सांगतोय की हात जोडून विनंती आहे की तुम्ही आता लेण्याद्रीचं अस्तित्व येणारच आहे, तर तुम्ही शेटे कुटुंबानी जमीन दिली देवस्थानला तर ती एक राहतीलच. आणि राहिलेल्या चौदा ट्रस्टींपैकी सात लेण्याद्रीचे आदिवासी समाजाचे आणि सात गोळेगावचे, अशा पद्धतीनं तडजोड करा, विषय संपून टाका, आपल्याला वादविवाद काही करायचं नाही. पण तरी ते त्यांना काही ते सुचत नाही, समजत नाही, तो विषय आहेच. आता राहिला विषय की जे काही समजा हे जे तिन्ही गोष्टी आहेत, ॲट्रॉसिटी वैयक्तिक भाग आहेत, ज्याचे ज्याचे वाद आहेत ते ते आपले पाहून घेतील कोर्टात काय असेल ते. स्वतंत्र गाव ही समाजाची लढाई आहे, स्वतंत्र गाव तो होणारच आहे. आणि राहिला विषय ट्रस्टचा, ट्रस्टचा आमचा काही क्लेम नाही. जर तुम्हाला वाटत असेल उद्या आदिवासी ठाकर समाजाचं गाव झाल्यानंतर गोळेगावकरांचा लेण्याद्रीतला हक्क संपू शकतो, तर तुम्ही आजच बसा, आजच तुम्ही तडजोडी करा आणि आजच ठरवा की लेण्याद्रीचे किती, गोळेगावचे किती, तो विषय कायमस्वरूपीचा होऊन जाईल. आदिवासी जो स्वतंत्र गाव होणार आहे अष्टविनायक लेण्याद्री, हा आदिवासींच्या प्रगतीकरता आणि फक्त आदिवासी लेण्याद्रीतलेच नाहीत. आता मागच्या आम्ही <clears throat> एक साधारण महिन्या दोन महिन्यापूर्वी एक मोहीम केली होती. बहात्तर ठाकरवाडे आहेत आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये. आम्ही लेण्याद्री आदिवासी सेवा संघ या नावाने एक इथलं स्थानिक संघटन तयार केले आणि प्रत्येक वाडीतमध्ये जाऊन अकरा जणांची एक बॉडी तयार केलेली आहे की लेण्याद्रीची जी प्रगती साधायची आहे तीच आपल्या बहात्तर ठाकरवाड्यांची. म्हणजे स्वतंत्र गाव होणं म्हणजे फक्त सहा ठाकरवाड्या स्वतंत्र नाही होत गाव, तर टोटल लेण्याद्री ही बहात्तर ठाकरवाड्यांचं पालकत्व घेतीये, म्हणजे प्रगतीच्या दृष्टीनं सगळ्यात मोठं पाऊल आपण टाकतोय. म्हणून स्वतंत्र गावाला विरोध करू नका, हात जोडून विनंती आहे. कारण ठाकर समाज जो तालुक्यातला आहे यांच्या सगळ्यांचं भाग्य लिहिण्याचं काम हे लेण्याद्रीतून चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं. तुम्ही थोडे मोठे आहेत, करोडपती आहे, सगळं हे मान्य आहे. तुम्ही आजपर्यंत सांभाळलंय, चांगल्या पद्धतीनं सांभाळलंय, वाईट पद्धतीनं सांभाळलंय, ते मी पुढे अध्याय घेणारच आहेत. पण हात जोडून ही विनंती आहे का स्वतंत्र गावाला विरोध करू नका, त्यानं तुम्हाला भविष्यातही अडचणी होणारच आहे. आणि म्हणजे याच्याही पलीकडे मी जाऊन सांगतो, आज जर तुम्ही प्रेमानं आदिवासी समाजाच्या लोकांच्या गळ्यात जर हात घातला तर कायमस्वरूपी लेण्याद्रीसह गोळेगाव मोठे भाऊ तुम्ही राहा, छोटे भाऊ आदिवासी समाज राहील. आणि अशा हिशोबाने आपलं दोन्ही गाव हातात हात घालून प्रेमाने गोळेगावची पण आणि लेण्याद्रीची पण प्रगती साधण्यात येईल. आणि लेण्याद्रीचीच फक्त प्रगती नाही, लेण्याद्रीतून अख्ख्या आदिवासी समाजाची जबाबदारी घेणारी पिढी आपण तयार करायचं काम करतोय. दृष्टिकोन खूप मोठा आहे.